नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
स्वातंत्र्य दिनी महापालिका हद्दीतील कत्तलखाने, मटण, चिकन विक्रेते दुकानावर बंदी घालण्यात आल्याचं आयुक्त अभिनव गोयल यांनी सांगितलंय. 15 ऑगस्ट भारताच्या स्वातंत्र्य दिनी कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील कत्तलखाने, मटण व चिकन विक्रेते दुकान बंद राहतील. जर कोणी कायद्याचे उल्लंघन केले तर कारवाई केली जाईल, अशी माहिती महापालिका आयुक्त यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाकडून कत्तलखाने, मटण व चिकन विक्रेते यांना 15 ऑगस्ट रोजी दुकाने बंद करण्याबाबत नोटीस बजावली. त्यामुळे विक्रेते यांच्यामध्ये धावपळ सुरू झाली आहे, तर नागरिकांनी मध्येही सहभाग निर्माण झालाय. याबाबत महापालिका प्रशासनाची भूमिका मांडण्यासाठी महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी पत्रकार परिषदेत घेऊन स्पष्ट सांगितले की 1988 पासून महापालिका प्रशासन ठराव मंजूर केलाय. 15 ऑगस्ट ह्या दिवशी कत्तलखाने तसेच मटण व चिकन दुकाने बंद ठेवण्यात यावी. त्याप्रमाणे प्रत्येक वर्षी महापालिका प्रशासनाकडून नोटीस बजावली जाते. त्याप्रमाणे याही वर्षी नोटीस बजावण्यात आलेली आहे. या काही नवीन नाही. महापालिका अधिनियमनुसार बंदी घालण्यात आलाय, परंतु खाण्यावर बंदी नाही, खाऊ शकतो असं सांगितलंय. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी विलास भोईर, कल्याण.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या माध्यमातून एक परिपत्रक काढण्यात आला, ज्याच्यामध्ये 15 ऑगस्टला कत्तलखाने, त्याचबरोबर जे अधिकृत लायसन्स होल्डर आहेत विक्रेता, त्यांच्यावर मांस विक्रीवर बंदी त्या दिवशीकरिता आपण घातली, असा एक ऑर्डर काढण्यात आला होता उपायुक्त मॅडमच्या माध्यमातून. तर त्याबद्दल आपल्याला मी माहिती देऊ इच्छितो की आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून आणि आपला जे महानगरपालिका अधिनियम आहे त्याच्या अंतर्गत अशा प्रकारचे निर्णय जर स्थानिक पातळीवर स्थानिक स्वराज्य संस्थेला योग्य वाटत असेल तर तसे निर्णय घेता येऊ शकेल. त्या आधारे आपली महानगरपालिकांनी 1988ला एक ठराव पास केला होता आणि त्या ठरावामध्ये या प्रकारची बंदी घालण्यात येईल असा एक ठराव पारित झाला होता आणि तेव्हापासून आपण महानगरपालिकामार्फत या प्रकारची बंदी त्या दिवशी म्हणजे असं ऑर्डर्स आपण.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.